वेगवेगळ्या प्रकारच्या मिक्स भाज्या वापरून संक्रांतीच्या आदल्या दिवशी केली जाणारी भोगीची भाजी, चमचमीत अशी भोगीची भाजी रेसिपी पाहणार आहोत आज आपण. तर या रेसिपीसाठी लागणारं साहित्य काय आहे ते पाहूया. दोन वांगी आणि एक बटाटा पाण्यात ठेवलाय चिरून, अर्धी वाटी वाटाणा, अर्धी वाटी पावटा, अर्धी वाटी गाजर, अर्धी वाटी वालीच्या शेंगा, अर्धी वाटी ओला हरभरा, दोन चमचे शेंगदाणे आणि अर्धी वाटी फरसबी. सर्व भाज्या निवडून धुवून घेतलेल्या आहेत आणि एक बोर चिरून घेतले. आता वाटण्यासाठी आपण इथे दोन टेबलस्पून पांढरे तीळ घेतलेले आहे, किसलेलं खोबरं अर्धी वाटी घेतलेली आहे, दोन मध्यम आकाराचे कांदे, पंधरा सोळा लसूण पाकळ्या आणि एक इंच आलं आणि कोथिंबीर घेतलेली आहे. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. तीळ आपल्याला कोरडंच भाजून घ्यायचं आहे. वाटणासाठी आपण इथे दोन टेबलस्पून तीळ घेतलेला आहे. मंद आचेवर चांगलं तीळ भाजून घ्यायचं आहे, फक्त करपवायचं नाही. आता तीळ काढून घेतलेला आहे भाजल्यानंतर. आता सुकं खोबरं भाजायचं आहे, ते पण चांगलं खरपूस भाजून घ्यायचं आहे. कोरडंच आपण भाजून घेतलेलं आहे. आता आता कढईत एक चमचा तेल टाकलेलं आहे. आपल्याला कांदा भाजायचा आहे. दोन कांदे उभे चिरून घेतलेले होते. तर आता कांदा चांगला लालसर भाजून घेतलेला आहे. कांदा काढून घेऊया. हे अशा पद्धतीचं वाटण केल्यानंतर छान भाजी तयार होते, खूप चमचमीत भाजी होते आणि छान त्याला ग्रेव्ही पण तयार होते, म्हणून आपण हे सर्व वाटण काढलेलं आहे. तीळ वापरलेले आहे, तिळामुळे छान चव येते. तर आता हे थंड झाल्यावर मिक्सरवर वाटून घेतलेलं आहे. आता गॅसवर कढई ठेवलेली आहे. आता भाजी फोडणीला टाकायची आहे. तेल गरम झाले, तीन ते चार पळी तेल टाकलेलं आहे. या भाजीसाठी जास्त तेल लागतं कारण भरपूर प्रमाणात आपण भाज्या वापरतो. तेल तापल्यावर त्यामध्ये मोहरी, जिरं आणि कढीपत्ता टाकला आहे. आता कढीपत्ता आणि ते सगळं व्यवस्थित तडतडल्यावर आता यामध्ये मसाले टाकायचे आहेत. इथे मी कांदा लसूण मसाला घेतला एक चमचा, मटण मसाला एक चमचा, लाल तिखट अर्धा चमचा आणि काश्मीरी लाल मिरची पावडर अर्धा चमचा. तर काश्मीरी लाल मिरची पावडर आपण भाजीला चांगली तर्री यावी म्हणून वापरलेली आहे. तर ती तिखट नसते, फक्त त्याने छान लाल कलर येतो भाजीला म्हणून. आता जे मिक्सरवर वाटून घेतलेलं आहे वाटण ते टाकलेलं आहे. आधी मसाला टाकून परतून घ्यायचा चांगला आणि मग त्याच्यामध्ये हे वाटण टाकल्यानंतर छान भाजीला कलर पण येतो आणि छान भाजी चवीला लागते, म्हणून अशा पद्धतीने परतल्यावर छान कलर येतो भाजीला. तर आता हे चांगलं तेल सुटत तोपर्यंत परतलेलं आहे. आता आपल्याला भाज्या टाकायच्या आहे. वाटण आपण आधीच परतून घेतलं होतं, त्यामुळे नंतर परतायला वेळ लागत नाही. चांगलं तेल सुटल्यानंतर आपण यामध्ये सर्व भाज्या टाकायच्या आहेत. आता मी सर्व भाज्या टाकून घेत आहे आणि चांगलं मसाल्यामध्ये परतून घेत आहे. म्हणजे एक तीन ते चार मिनटं चांगलं असं मसाल्यामध्ये सर्व भाज्या परतायच्या, म्हणजे छान त्याला मसाला लागला जातो आणि भाजीची चवही छान येते आणि भाजी पण छान लवकर शिजते. तर छान असं मिक्स करून व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. मसाला आपण जेवढा चांगला परतू तेवढी भाजीला चव चांगली येते.
तर आता वाट मिक्सरच्या भांड्यामध्ये मी वाटण वाटलं होतं, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून तो मसाला काढून घेतलेला आहे. आता भाजीमध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. गरम पाणी टाकायचं म्हणजे भाजी लवकर शिजते आणि भाजीला चवही चांगली येते आणि भाजीला छान वरती तर्री येते, लाल रंग येतो भाजीला चांगला. त्यामुळे कुठलीही भाजी करताना, रस्सा भाजी करताना गरम पाणीच वापरायचं. तर तुम्हाला जितका रस्सा पाहिजे किंवा तुम्हाला कितपत घट्ट पातळ पाहिजे त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आता सगळ्यात शेवटी मीठ टाकत आहे. आता वरनं थोडी कोथिंबीर आणि थोडंसं भाजलेलं तीळ टाकलेलं आहे. आता भाजीला चांगली उकळी येऊ द्यायची, थोडा वेळ गॅसची फ्लेम वाढवायची आणि भाजीला उकळी आल्यानंतर झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची. आता उकळी आलेली आहे भाजीला. आता अर्धवट भाजी झाकून ठेवायची, पूर्ण झाकायचं नाही. अर्धवट अशी झाकल्याने छान याला तर्री येते. तर हे पहा, अशा पद्धतीने मी झाकण अर्धवटच झाकून ठेवलेलं आहे आणि भाजी शिजवून घेत आहे. तर छान अशी आपली भाजी शिजलेली आहे, मंद आचेवर मी शिजवलेली आहे. तर किती छान रंग आलेला आहे तुम्ही पाहू शकता आणि छान ग्रेव्ही पण तयार झालेली आहे. तुम्हाला जर अजून घट्ट भाजी पाहिजे असेल तर अजून थोडा वेळ भाजी आटवून घ्या. तर मस्त अशी चमचमीत आपली भरपूर भाज्या वापरून केलेली पौष्टिक अशी भोगीची भाजी तयार झालेली आहे. बाजरीची भाकरीसोबत, तीळ लावलेल्या बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते. या भोगीला तुम्ही नक्की करून पहा, माझ्या सांगितलेल्या पद्धतीने तुम्हाला नक्कीच आवडेल याची खात्री देते. तर आता मी सर्विंग बाउलमध्ये काढून घेत आहे. रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.